नमस्कार मित्रांनो, Struggle For Khaki या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण दोन हजार एकवीसमध्ये विचारलेले महत्त्वाचे वीस प्रश्न घेणार आहोत, जे येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये रिपीट होण्याची खूप जास्त शक्यता आहे. त्यामुळे हे पाठच करून ठेवा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, शेतकरी दिन भारतात कधी साजरा केला जातो? उत्तर देण्याचा प्रयत्न करा, नंतर आपण याचं एक्सप्लेनेशन सांगणारच आहोत. एक प्रकारे प्रश्न असा विचारला आहे की शेतकरी दिन केव्हा असतो? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तेवीस डिसेंबर. आपला दुसरा प्रश्न आहे, भारतीय संसदेत किती सभागृहे आहेत? उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, दोन. लोकसभा आणि राज्यसभा हे असे दोन सभागृहे आहेत. प्रश्न तिसरा आहे, संविधानाचा मसुदा तयार करणाऱ्या समितीचे अध्यक्ष कोण आहेत? उत्तर देण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, त्यामुळे मला मोटिवेशन मिळेल. तिसऱ्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा तयार करणाऱ्या समितीचे अध्यक्ष होते. प्रश्न चौथा आहे, बिग बँग सिद्धांत कोणाशी संबंधित आहे? उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, विश्वाची निर्मिती. प्रश्न पाचवा आहे, शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा पराभव कोठे केला होता? उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, प्रतापगड येथे शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा पराभव केला होता. प्रश्न सहावा आहे, भारताचा पहिला उपग्रह कोणता? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आर्यभट्ट. आर्यभट्ट हा भारताचा पहिला उपग्रह आहे. सातवा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? ऑप्शन आहे सहारा, गोबी, अरबी, कालाहारी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, सहारा वाळवंट हा जगातील सर्वात मोठे वाळवंट आहे आणि हे उत्तर आफ्रिकामध्ये आहे. प्रश्न आठवा आहे, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतात काय लागू झाले? ऑप्शन आहे स्वातंत्र्य, संविधान, लोकसभा निवडणूक आणि राष्ट्रीय गीत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, संविधान. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतामध्ये संविधान लागू झाले होते. तसेच चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राष्ट्रीय गीताला मान्यता मिळाली होती, हे लक्षात असू द्या. प्रश्न नववा आहे, महाराष्ट्रातील वारली चित्रकला कोणत्या जिल्ह्यात प्रसिद्ध आहे?
ऑप्शन आहे पुणे, ठाणे, नागपूर, औरंगाबाद. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, ठाणे जिल्ह्यामध्ये वारली चित्रकला प्रसिद्ध आहे. प्रश्न दहावा आहे, ऑक्सिजन या वायूचा शोध कोणी लावला? उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, प्रिस्टली या शास्त्रज्ञाने ऑक्सिजन या वायूचा शोध लावला आहे. प्रश्न अकरावा आहे, पेशवा कालखंडाची राजधानी कोणती? ऑप्शन आहे सातारा, पुणे, कोल्हापूर, नाशिक. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, पुणे. पुणे ही पेशवा कालखंडाची राजधानी होती. प्रश्न बारावा आहे, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण? ऑप्शन आहे जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, लाल बहादूर शास्त्री आणि डॉक्टर राधाकृष्णन. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. तसेच जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते, हे लक्षात असू द्या. प्रश्न तेरावा आहे, जैवविविधता म्हणजे काय? ऑप्शन आहे प्राण्यांची संख्या, ऑप्शन बी आहे पर्यावरणातील विविधता, ऑप्शन सी आहे जीवनसृष्टीतील विविधता आणि ऑप्शन डी आहे पाण्याची शुद्धता. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, पर्यावरणातील विविधता. प्रश्न चौदावा आहे, क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? ऑप्शन आहे उत्तर प्रदेश, बी आहे राजस्थान, सी आहे महाराष्ट्र आणि डी आहे मध्य प्रदेश. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, राजस्थान हे भारतातील सर्वात मोठे राज्य आहे क्षेत्रफळानुसार. तसेच गोवा जे राज्य आहे ते सर्वात लहान राज्य आहे, हे लक्षात असू द्या. प्रश्न पंधरावा आहे, मायक्रोसॉफ्ट कंपनीचे संस्थापक कोण आहेत? ऑप्शन आहेत स्टीव्ह जॉब्स, ऑप्शन बी आहे बिल गेट्स, ऑप्शन सी आहे लॅरी पेज, ऑप्शन डी आहे मार्क झुकेरबर्ग. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे option B, Bill Gates. Bill Gates हे मायक्रोसॉफ्ट कंपनीचे संस्थापक आहेत. परत एक व्यक्ती आहे पॉल ॲलन. बिल गेट्स आणि पॉल ॲलन हे दोघेही मायक्रोसॉफ्ट कंपनीचे संस्थापक आहेत, लक्षात असू द्या. प्रश्न सोळावा आहे, आंबा राज्यफळ कोणत्या राज्याचे आहे? म्हणजे एक प्रकारे प्रश्न असा आहे की कोणत्या राज्याचे राज्यफळ हे आंबा आहे? ऑप्शन आहे गुजरात, ऑप्शन बी आहे महाराष्ट्र, ऑप्शन सी आहे कर्नाटक आणि ऑप्शन डी आहे उत्तर प्रदेश.
तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याचे राज्यफळ हे आंबा आहे. प्रश्न सतरावा आहे, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? ऑप्शन आहे सोळाशे पंचेचाळीस, ऑप्शन बी आहे सोळाशे चौपन्न, ऑप्शन सी आहे सोळाशे चौऱ्याहत्तर आणि ऑप्शन डी आहे सोळाशे ऐंशी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सोळाशे चौऱ्याहत्तर या रोजी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. प्रश्न अठरावा आहे, रेडिओ कोणत्या तरंगांवर चालते? ऑप्शन आहे ध्वनी तरंग, बी आहे प्रकाश तरंग, ऑप्शन सी आहे रेडिओ तरंग आणि ऑप्शन डी आहे गॅमा किरण. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रेडिओ तरंग. सरळ आहे, रेडिओ हे रेडिओ तरंगावर चालते. प्रश्न एकोणीसावा आहे, सत्यमेव जयते हा वाक्प्रचार कुठून घेतला आहे? तर ऑप्शन आहे ए वेद, ऑप्शन बी आहे मनुस्मृती, ऑप्शन सी आहे उपनिषद आणि ऑप्शन डी आहे महाभारत. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी उपनिषदमधून आपण सत्यमेव जयते हा वाक्प्रचार घेतलेला आहे. वीस नंबर प्रश्न आहे, भारताला सर्वाधिक कोणत्या देशाची सीमा लागली आहे? ऑप्शन आहे ए चीन, बी आहे पाकिस्तान, सी आहे भूटान आणि डी आहे अफगाणिस्तान. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून सांगायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण वीस प्रश्न घेतले आहेत. ते नक्कीच तुम्हाला समजले असेल, जे तुम्हाला नक्की मार्क मिळवून देणारे आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपलं टेलिग्राम चॅनल हे Struggle For Khaki या नावाने आहे, त्याला तुम्ही जॉईन करून तिथून तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.